बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ओंकार कलामंच आणि पाटणकर एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून सावंतवाडीत पुन्हा एकदा आंतरराज्यीय मालवणी करंडक एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 27 फेब्रुवारी ते 1 मार्चच्या कालावधीत येथील पालिकेच्या जनरल जगन्नाथराव उद्यानसमोर हा करंडक रंगणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट रुजुल पाटणकर यांनी दिली आहे. दरम्यान या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कलाक्षेत्रात योगदान देणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे.
नमस्कार. 2016 साली आपण मालवणी करंडक हा सावंतवाडीमध्ये ही एकांकिका स्पर्धा घेतली होती. तर ह्या वर्षी आपण ती पुन्हा सुरू करतो आहे. पाटणकर एज्युकेशनल ट्रस्ट आणि ओंकार कला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही स्पर्धा यावर्षी पुन्हा सुरू करतो आहे. आणि हा मानस आहे की दरवर्षी ही स्पर्धा घेतली जाईल. तर ह्या वर्षी जी स्पर्धा आहे ही आपल्या गार्डनच्या इथे 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च ह्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये होईल. ही एक आंतरराज्य एकांकिका स्पर्धा असेल. यासाठी एंट्री फी जी आपण ठरवली आहे ही 500 रुपये असेल आणि अनेक बक्षिसं ह्यामध्ये दिली जातील. त्यामध्ये अनेक वैयक्तिक बक्षिसं पण दिली जातील. त्यामध्ये जी सर्वोत्तम जी एकांकिका असेल तिला 25,000, दुसऱ्या क्रमांकाच्या नाटकाला 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकाच्या नाटकाला 10,000 याप्रमाणे आपण बक्षिसं त्यांना देणार आहोत. ह्यासाठी नोंदणी करण्यासाठी आणि अधिक माहिती घेण्यासाठी आपण काही कॉन्टॅक्ट नंबर देतो, ज्यांना आपण कॉन्टॅक्ट करू शकता. यामध्ये सर्वप्रथम सचिन मोरजकर यांचा नंबर आहे 9421111616, भुवन नाईक 9607293588 आणि रुजुल पाटणकर 9545520604 या नंबरावरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
तसं ओंकार कलामंच या कलामंचानी या सिंधुदुर्गासाठी, सावंतवाडीसाठी बरेच कलाकार दिलेले आहेत. आतापर्यंत आम्ही खूप मेहनत केली आहे आणि आज जवळजवळ ओंकार कलामंच 25 वर्ष झाली आहे या कलाक्षेत्रामध्ये राबतोय. तसंच मालवणी करंडक हा 2016 साली झाला होता, आज त्याला 10 वर्ष पूर्ण झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा या करंडकासाठी, या सगळ्या कलाकारांच्या सन्मानासाठी हा करंडक साजरा करत आहोत. तर जास्तीत जास्त कलाकारांनी, जास्तीत जास्त नाटककारांनी या कलाक्षेत्रासाठी मेहनत करण्यासाठी आपल्या येणाऱ्या या नाट्य महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि उत्कृष्ट अशी कला आपण त्यांच्याकडनं पाहणार आहोत.
सावंतवाडी शहराला संस्थानकालीन पार्श्वभूमी लाभलेली आहे. सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा जपण्यासाठी जे विविध कलेत म्हणजे दशावतार असू दे किंवा नाट्यक्षेत्र असू दे किंवा चित्रकला अशा अनेक क्षेत्रात जे वावरलेले आहेत अशा लोकांचा आम्ही या एकांकिका महोत्सवाच्या निमित्ताने खास पुरस्कार देऊन सत्कार करणार आहोत. विशेष म्हणजे जे दिवंगत आबा नियोगींसारखे जे कलेसाठी जगले अशा लोकांच्या नावाने त्यांच्या कुटुंबियांकडून पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. असे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्या नावाने आम्ही किमान 5 पुरस्कार या निमित्ताने देणार आहोत आणि जे या कलाक्षेत्रात काम करतात त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. लवकरच याबाबतची अधिकृत घोषणा आम्ही करू.